हॅलो, नमस्कार. Sharad fulkar original education या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आपण जर या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांमध्ये शेअर करा. बघा, ही माहिती Bharat Gears Limited, factory address at Kausa Shell, Mumbra, district Thane four double zero six one two, website W W W dot Bharat Gears dot com. या कंपनीला, या लिमिटेड कंपनीला या ठिकाणी पंचवीस पदे पाहिजे आहेत आणि कालावधी आहे एक वर्ष. यांना अर्जंट रिक्वायरमेंट आहे. ओके, फॉर डिप्लोमा ट्रेनीज. ठीक आहे, ट्रेनीजसाठी यांना डिप्लोमा ट्रेनिंगसाठी अत्यंत आवश्यक असलेली ही जाहिरात अप्रेंटिसशिप ट्रेनिंग आहे अंडर अप्रेंटिस ॲक्ट एकोणीसशे एकसष्ट. ओके, अप्रेंटिस कायदा जो आहे एकोणीसशे एकसष्टच्या त्या अंतर्गत यांना काही ट्रेनीला प्रशिक्षण करायचं आहे, त्यासाठीचं हे जाहिरात आहे असं समजा. ड्युरेशन आहे एक वर्ष, पदसंख्या पंचवीस. क्वालिफिकेशन त्यांनी मागितलं आहे की diploma in mechanical production or automobile. मेकॅनिकलमध्ये diploma असेल चालेल, प्रॉडक्शन याच्यात फॅकल्टीमध्ये डिप्लोमा असेल चालेल किंवा ऑटोमोबाईल शेत सेक्टरमधलं चालेल. वयोमर्यादा सांगितले अठरा ते बावीस वर्ष, याच्यावर वय नसायला पाहिजे. अनुभव जो आहे फ्रेशर्स असेल तरी चालेल किंवा सहा महिन्याचा अनुभव असेल तरी चालेल. ॲडिशनल शा जे आहे म्हणजे अतिरिक्त माहिती काय आहे, safety shoes, canteen facilities subsidised, म्हणजे तुम्हाला त्या ठिकाणी अतिरिक्त सेवा भेटणार आहे. सेफ्टी शूज म्हणजे जो शूज जो आहे, जोडे जे आहे ते सेफ्टी मिळणार आहे तुम्हाला. कॅन्टीन त्यांच्यातर्फे कॅन्टीनची फॅसिलिटी मिळणार आहे कमी दरात. सबसिडीज म्हणजे काय होतं, कमी दरामध्ये. आणि बेनिफिट्स काय मिळणार आहेत ते कायझन अवॉर्ड मिळणार आहे. त्यासाठी तुम्हाला काही एक्स्ट्रा बक्षीस जारी केलं जाईल. पी पी ईज, इन्शुरन्स कव्हरेज, इतर प्रकारच्या सुविधासुद्धा दिल्या जाईल. तर यासाठी काय करावं लागेल? Interested candidates may send their resume with copies of school leaving certificate. Okay, ज्या लोकांना इंटरेस्ट आहे, आवड आहे, त्या लोकांनी आपले रिझ्युमे सोबतच टी सीची कॉपीज म्हणजे एक टी सीची झेरॉक्स कॉपी पाठवायची आहे. डिप्लोमा जो फायनल इयरचा जो तुम्ही कोणत्या सेक्टरमध्ये केलेला आहे, ओके, जसं उदाहरणार्थ या ठिकाणी त्यांनी मेकॅनिकल म्हटलं आहे तर तुम्ही मेकॅनिकलमध्ये जर केला असेल त्याची झेरॉक्स कॉपी पाठवा. पासिंग सर्टिफिकेट जे आहे म्हणजे मा मार्कशीट जे आहे किंवा टी सी जे आहे किंवा लिव्हिंग जे आहे, यासोबतच पॅन कार्ड, आधार कार्ड त्यांना पाठवायचे झेरॉक्स. ईमेल दिलेला आहे H R Mumbra at the rate Bharat Gears dot com किंवा Nilesh Koli at the rate Bharat Gears dot com अशा प्रकारचा त्यांनी या ठिकाणी कन्सल्टन्सीचा नंबर दिलेला आहे. आणि विजिट करून द्यायचे तुम्हाला या ठिकाणी ईमेल पाठवा आणि तुमचं जे आहे ते नोकरी तुम्हाला भारत गिअर्समध्ये मिळेल.
आजची तारीख जी आहे आठ एप्रिलला ही जाहिरात आलेली आहे. तुम्ही शक्य तितक्या लवकरात लवकर आणि ही ठाणेला या ठिकाणी तुम्हाला कंपनी आहे, या ठिकाणी तुम्हाला जायचं आहे. एकूण पदसंख्या आहे पंचवीस. तर ही तुम्हाला जाहिरात आवडली असेल तर नक्कीच या ठिकाणी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया एका जबरदस्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Thank you very much.